वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये दररोज नवनवीन अपडेट समोर येताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या प्रकरणातले जे जे आरोपी आहेत, सह आरोपी आहेत, यांचे सुद्धा अनेक कांड आता समोर येताना दिसतात. अशाच पद्धतीने निलेश चव्हाणचं आणखी एक प्रकरण, खरं तर आता जे प्रकरण चालू आहे त्याच्याच अनुषंगाने आणखी एक अपडेट त्यामध्ये आलेली पाहायला मिळते. हा जो निलेश चव्हाण आहे त्याचा लवकरच आता वारजे पोलीस जे आहेत ते ताबा मागणार आहेत. मात्र हा ताबा नेमका कशासाठी मागणार आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर निलेश चव्हाणचं राजकीय कनेक्शन किती आहे आणि निलेश चव्हाणने शस्त्र परवाना मिळवण्यासाठी काय काय उपद्व्याप केलेले होते हे सगळं सुद्धा जाणून घेणार आहोत. खरं तर आपण जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण हा वैष्णवी हगवणे यांच्या कटामधला सह आरोपी त्याला दाखवण्यात आलेला आहे. काल सुद्धा त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र जेव्हा 7 जूनला ही पोलीस कोठडी संपेल त्यानंतर वारजे पोलीस जे आहेत ते या निलेश चव्हाणचा ताबा मागणार आहेत. अर्थात वारजे पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जो गुन्हा दाखल आहे त्यासाठी त्याला अटक केली जाईल. आता जर आपण पाहिलं तर बावधन पोलिसांच्या अंतर्गत निलेश चव्हाण हा बावधनच्या पोलीस कोठडीत आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये वैष्णवी यांचं जे बाळ आहे त्या बाळाची हेळसांड त्याने 2-3 दिवस केली असा त्याच्यावरती आरोप आहे. कारण कुठलंही रक्ताचं नातं नसताना, कुठलाही थेटपणे तो नातेवाईक नसताना, अगदी जवळचा मित्र वैष्णवी यांचा नसताना सुद्धा वैष्णवी यांचं बाळ आरोपी हगवणे कुटुंबाने या निलेश चव्हाणकडे दिलेलं होतं. निलेश चव्हाणकडे हे बाळ 3 ते 4 दिवस होतं आणि या सगळ्याच दरम्यानच्या काळामध्ये 3 ते 4 दिवसात या बाळाची मोठ्या प्रमाणात हेळसांड झाल्याचा आरोप जो आहे तो करण्यात येतोय. कारण जेव्हा हे बाळ 4 दिवसांनंतर कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं त्यानंतर मात्र या बाळाची जी काही परिस्थिती होती ती प्रचंड बिकट होती. त्याची प्रकृती खालावलेली होती. हे बाळ काहीही खात पीत नव्हतं, त्याला प्रचंड ताप होता. पुढचे 2-3 दिवस त्याच्यावरती ट्रीटमेंट करण्यात आले आणि त्याच्यानंतर ते बाळ जे आहे त्याची प्रकृती सुदैवाने बरी झाली. मात्र जेव्हा 3-4 दिवस हे बाळ निलेशकडे होतं तेव्हा या निलेशने त्या बाळाची कशी काळजी घेतली, अर्थात काळजी घेतलीच नसेल कारण त्या बाळाची प्रकृतीच हे सगळं सांगत होती. कारण 9 महिन्यांचं बाळ ज्याने एक दिवसही आपल्या आई विना काढलेला नाहीये त्याला 4 दिवस त्याच्या आई विना आणि त्याच्या घरातल्या ओळखीचे जे लोक असतात, अर्थात त्याचे वडील, त्याचे आजी आजोबा, त्याची आत्या, या सगळ्या ओळखीच्या चेहऱ्यांपासून लांब एका अनोळखी व्यक्तीकडे ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे हे बाळ जे आहे त्याची प्रकृती प्रचंड बिकट होती. त्यामुळे याच निलेश चव्हाणने बाळाची हेळसांड केल्याचा गुन्हा त्याच्यावरती बावधन पोलीस ठाण्यात दाखल आहे. त्या अंतर्गतच खरं तर तो फरार सुद्धा झालेला होता आणि त्यानंतर आता 7 जून पर्यंतची पोलीस कोठडी या निलेश चव्हाणला सुनावण्यात आली आहे. मात्र निलेश चव्हाणकडे जेव्हा कसपटे कुटुंबीय बाळ मागण्यासाठी गेलेले होते त्यावेळी राजेंद्र हगवणे यांचे भाऊ आहेत जयप्रकाश हगवणे हे सुद्धा कसपटे कुटुंबियांच्या बरोबर होते आणि त्या दोघांनी मिळून खरं तर हे बाळ जे आहे त्या बाळाचा ताबा निलेश चव्हाणकडे मागितलेला होता. मात्र निलेश चव्हाणने कमरेला एक पिस्तूल लावलेलं होतं. निलेश चव्हाण वारंवार या पिस्तुलावरती हात ठेवत होता, शर्ट वर घेऊन हे पिस्तूल दाखवण्याचा प्रयत्न करत होता. थोडक्यात तो पिस्तुलाचा धाक दाखवून या कसपटे कुटुंबियांना घाबरवण्याचा प्रयत्न करत होता आणि असंच सगळं करत त्याने बाळाचा ताबा द्यायला सुद्धा नकार दिला. त्याने बाळ पुन्हा स्वतःकडेच ठेवून घेतलं आणि कसपटे आणि जयप्रकाश हगवणे यांना स्वतःच्या घरून हकलून दिलेलं होतं. ही सगळी घटना घडल्याच्या नंतर आता याच अंतर्गत आर्म ऍक्ट अंतर्गत खरं तर निलेश चव्हाणवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारण त्याने शस्त्र परवाना असलेली जी बंदूक आहे, पिस्तूल आहे, या पिस्तुलाचा धाक दाखवून विनाकारण समोरच्याला घाबरवण्याचा, धमकवण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे आर्म ऍक्ट अंतर्गत वारजे पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल आहे. सध्या बावधनच्या बाळाची हेळसांड केलेल्या गुन्हा प्रकरणी खरं तर तो आता बावधन पोलिसांच्या पोलीस कोठडीत आहे. मात्र जेव्हा बावधन पोलिसांची पोलीस कोठडी संपून न्यायालय जेव्हा पुन्हा त्याला आता न्यायालयीन कोठडी सुनावेल त्यावेळी मात्र MCR झाल्याच्या नंतर लगेचच वारजे पोलीस याच निलेश चव्हाणचा ताबा मागणार आहेत, त्याला अटक करणार आहेत आणि त्यानंतर आर्म ऍक्ट अंतर्गत जी काही त्याची चौकशी आणि पुढील प्रक्रिया करायची आहे ती वारजे पोलिसांकडून केली जाईल. मात्र याच सगळ्या शस्त्र परवान्याच्या अनुषंगाने आणखी एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की जेव्हा खरं तर आपण बघतोय सुशील हगवणे असेल, शशांक हगवणे असेल किंवा निलेश चव्हाण असेल, यांना पुणे पोलिसांनी शस्त्र परवाने दिलेच कसे काय हा प्रश्न पहिल्यापासून उपस्थित होताना दिसतोय. त्यामध्ये सुशील आणि राजेंद्र यांनी जर पाहिलं तर यांनी तर प्रचंड मोठे पराक्रम केलेले आहेत की स्वतः राहायला पुणे ग्रामीणला असताना पुणे शहरमध्ये राहत असल्याचं दाखवलं, खोटे भाडे करार केले, भाड्याने रूम घेतले आणि एक एक महिन्यामध्येच त्यांनी शस्त्र परवाने मिळवले. मात्र हा निलेश चव्हाण जो आहे या निलेश चव्हाणच्या बाबतीतली अतिशय धक्कादायक माहिती जी आहे ती आता समोर येताना दिसते. कारण हाच निलेश चव्हाण जो आहे त्याच्या विरोधात पुण्यामध्ये अनेक गुन्हे दाखल होते. त्यामुळे जेव्हा त्याने शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला त्यावेळी सुरुवातीला पुणे पोलिसांनी हा शस्त्र परवाना नाकारलेला होता. मात्र त्यावेळी निलेश चव्हाणने थेट गृहराज्यमंत्र्यांकडे धाव घेतली, कारण जो गृह विभाग आहे त्या अंतर्गत सुद्धा जर एखाद्या व्यक्तीला स्थानिक पोलिसांनी जर शस्त्र परवाना नाकारला तर तो व्यक्ती जो आहे तो गृहराज्यमंत्र्यांकडे अर्थात गृह विभागाकडे खरं तर एक विनंती करू शकतो. त्यानंतर गृहराज्यमंत्री जे असतात त्यांच्या समोर एक सुनावणी पार पडते आणि शस्त्र परवाना का हवाय, कशासाठी हवाय वगैरे अशी सगळी सुनावणी होऊन जर गृह खात्याने तशा पद्धतीचे गृह विभागाने जर आदेश दिले तर पोलीस त्यामध्ये शस्त्र परवाना देत असतात. अशाच पद्धतीने तत्कालीन 2022 मध्ये गृहराज्यमंत्री होते काँग्रेसचे सतेज पाटील आणि सतेज पाटलांच्या समोरच ही सगळी सुनावणी पार पडली आणि त्यानंतर याच निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्याचे आदेश जे आहेत ते गृह विभागाने दिले आणि त्यानुसार पुणे पोलिसांनी हा सगळा शस्त्र परवाना जो आहे तो निलेश चव्हाणला दिल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या प्रकरणात जर आपण बघितलं तर सुरुवातीला निलेश चव्हाणला राजीनामा अर्ज जो आहे तो त्याचा परवाना नाकारण्याचं कारणच मुळात हे होतं की त्या आधीच त्याच्यावरती एक बलात्काराचा गुन्हा दाखल होता, कौटुंबिक हिंसाचाराचीही त्याच्या विरोधात काही प्रकरणं होती, त्याचबरोबर किरकोळ अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल होते, त्याच्या स्वतःच्या पत्नीने त्याच्या विरोधात अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला शस्त्र परवाना नाकारला जातो, म्हणून पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारला होता. मात्र ज्यावेळी सतेज पाटलांच्या समोर ही सगळी सुनावणी पार पडली त्या सुनावणीच्या वेळी मात्र पुणे पोलिसांनी हा सगळा त्याचा जो काही क्रिमिनल रेकॉर्ड होता तो सांगितलाच नसल्याची माहिती समोर आली आणि क्रिमिनल रेकॉर्ड न सांगितल्यामुळेच मग गृह विभागाकडून याच निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे पुणे पोलिसांनी तेव्हा ही माहिती का दिली नाही हा खूप मोठा प्रश्न यामध्ये उपस्थित होतोय. पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. जर पुणे पोलिसांना हा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड माहित होता म्हणूनच त्यांनी पुण्यात त्याला देण्याचा शस्त्र परवाना नाकारलेला होता. मग जेव्हा हे प्रकरण वरच्या वर्गात गेलेलं होतं, थेट गृहराज्यमंत्र्यांपर्यंत गेलेलं होतं, तेव्हा पुणे पोलिसांनी हा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड का सांगितला नाही हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या निलेश चव्हाणचे अनेक पॉलिटिकल कनेक्शन आहेत, मित्र आहेत, ओळखी आहेत, नातेवाईक आहेत, त्याचबरोबर पोलीस खात्यामध्ये सुद्धा त्याचे अनेक नातेवाईक आहेत, मित्र आहेत. त्यामुळे त्याने हा सगळा कुठेतरी आपला राजकीय ओळख जी आहे ती वापरून हा शस्त्र परवाना मिळवल्याचा आरोप सुद्धा त्याच्यावरती केला जातोय. त्यामुळे शस्त्र परवाना मिळवून देण्यामध्ये नेमका कुणाकुणाचा हात आहे, मंत्रालयामधील सुद्धा काही व्यक्ती अशा असू शकतात ज्या व्यक्तींमुळे हा शस्त्र परवाना या निलेश चव्हाणला मिळाला असेल. त्यांनी ही सगळी माहिती, त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड लपवून ठेवला आणि तो किती इनोसंट आहे असं प्रूव्ह करून, त्याच्या जीवाला धोका आहे असं प्रूव्ह करून त्याला शस्त्र परवाना मिळवून देण्यामध्ये नेमका कोणाकोणाचा हात आहे हे सगळंच आता तपासलं जाणार आहे. खरं तर या प्रकरणात जर आपण पाहिलं तर त्यावेळी पुन्हा एकदा या ठिकाणचे अतिरिक्त आयुक्त होते पुण्याचे, <coughs> ते म्हणजे जालिंदर सुपेकर, जे जालिंदर सुपेकर हगवणे बंधूंचे मामा आहेत. त्यामुळे जालिंदर सुपेकरांच्याच सगळ्या कार्यभारामध्ये पुण्यातल्या अशा पद्धतीचे अनेक परवाने जे आहेत ते दिले गेल्याचं पाहायला मिळतंय आणि हा सुद्धा परवाना तशाच प्रकारचा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता याच निलेश चव्हाणचा पाय आणखी गोत्यात आलेला आहे, आणखी खोलात आलेला आहे. त्यामुळे निलेश चव्हाणवर येत्या काळात नेमकी कोणकोणती कारवाई होते आणि वारजे पोलीस अटक केल्यानंतर नेमकं काय काय करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajeenkya DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.